शिवसेनेला झोपवायचं आणि कोकणाला वाचवायचं, माजी खासदार निलेश राणे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार निलेश राणे यांची महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे पक्षाचे अध्यक्ष नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी उमेदवारी जाहीर केल्यानंतर रत्नागिरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत निलेश राणे बोलत होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार निलेश राणे यांची महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष खासदार नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर रत्नागिरी येथे माजी खासदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. यावेळी माजी खासदार निलेश राणे यांनी खासदार विनायक राऊत यांच्यावर शरसंधान साधलं. खासदार विनायक राऊत हे शंभर टक्के अयशस्वी ठरलं असल्याचं सांगत खासदार विनायक राऊत यांनी न केलेल्या कामाची यादीच वाचली. इको सेन्सिटिव्ह रद्द करण्यात आल्याने कोकण रेल्वे डबल ट्रॅक व्हावा म्हणून मागणी केली होती, तीही पूर्णत्वास गेलेली नाही. पाच वर्षात विनायक राऊत यांनी राणे आणि सरकारवरच टीका केली. अशा खासदाराला घरी पोहोचवण्याचं काम खासदार नारायण राणे यांनी आपल्याकडे सोपवलं आहे. काही झालं तरी चालेल, कोकणाला वाचवायचं आणि शिवसेनेला झोपवायचं असं त्यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे. काय म्हणाले निलेश राणे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
सावंतवाडी मडुरा इथे एक टर्मिनस व्हावं, मग आमच्या सिंधुदुर्गातल्या एअरपोर्टसाठी असू दे किंवा असे असंख्य प्रश्न तेव्हा घेऊन मी लोकसभेला मी सोडवायचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर मोदी लाटेमध्ये पराभव झाला आणि विनायक राऊत हे खासदार म्हणून निवडून आले. मागच्या पाच वर्षामध्ये टीका करण्यापलीकडे राणेंवर आणि सरकारी योजना फुकटात लोकांपर्यंत कशी पोचवायची, स्वतःचं काही न घालता, स्वतःची अक्कल न वापरता, फक्त सरकारचे पैसे, ते पण किती आले माहीत नाहीत, रत्नागिरी तर कुठे दिसत नाही, सिंधुदुर्गात कुठे दिसत नाही. अजूनही रत्नागिरीचा एअरपोर्ट बंद आहे, कोस्टलकडेच आहे, कोस्टगार्डकडे. महामार्गाची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. इको सेन्सिटिव्ह अजून रद्द झालेला नाही, डबल ट्रॅक अजून झालेला नाही. सिंधुदुर्गाचा जो एअरपोर्ट आहे तो अजूनपर्यंत त्याच्यावरती ऑटोरिक्षा धावते रनवेवर, धावपट्टीवर. खासदार विनायक राऊत हे शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत. त्यांच्याकडे जनतेला सांगण्यासारखं, दाखवण्यासारखं एकही सामाजिक काम नाही. त्यांनी उल्लेखनीय केलेलं भाषण सभागृहामध्ये असं कधी आम्हाला ऐकवाच नाही किंवा आम्ही ऐकलेलं नाही. कोकणाची मांडणी करताना कधी ते काय सभागृहात बोलले असतील, इतिहासात तशी काय नोंद नाही.
आणि अशा माणसाला घरी पाठवण्याचं काम साहेबांनी मला दिलेलं आहे. या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे. ही अशी लोकं ज्यांना मतदारसंघ माहीतसुद्धा नव्हता. दोन हजार चौदाला जेव्हा विनायक राऊत आले तेव्हा ह्या मतदारसंघही त्यांना माहीत नव्हता, त्यांना परिस्थितीही माहीत नव्हती. फक्त शिवसेना या संघटनेच्या जीवावर आणि मोदी लाटेवर हे निवडून आले आणि पाच वर्ष काही न करता नुसतं खासदार हे जे काय पद लागलं त्याच्यावर फक्त मजा मारली आणि पैसेही कमवले. हे मी माझ्या वेगवेगळ्या भाषणातून सांगतच आलेलो आहे की हायमास असू दे, सरकारच्या इतर योजना असू दे, त्याच्यातून विनायक राऊत यांनी कसे पैसे काढले आणि या ठेकेदारांना खत पाणी घालायचं काम या सामंत कंपनीसारख्या हे विनायक राऊत सारख्या एका निष्क्रिय खासदारांनी केलेलं आहे. शंभर टक्के फेल खासदार या महाराष्ट्रात किंवा देशात कुठे असेल तर त्याचं नाव विनायक राऊत. धड बोलता येत नाही, धड काही कुठली मांडणी करायची असेल तर ती बोलताही येत नाही, प्रश्नही समजत नाही, नाणारही अजूनपर्यंत रद्द झालेला नाही. असे असंख्य सगळे विषय आहेत जे घेऊन आम्ही आता निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. <clears throat> ते आमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा आमच्या भाषणामध्ये, जाहीर सभेमध्ये आम्ही ते सगळे ते सगळे प्रश्न, ते सगळे विषय बाहेर काढूच. आणि विनायक राऊत यांना एवढी पण लाज वाटली नाही. चव्वेचाळीस जवान गेले, त्यांच्याबद्दल कसली भावना न व्यक्त करता किंवा त्यांच्याबद्दल काही आपण म्हणतो ना, एक त्यांच्याबद्दल कसली भावना नाही, पण युती झाली याचा आनंद जास्त, जवान गेले त्याचं दुःख नाही, म्हणून पेढे वाटत होते खासदार. युती झाली आणि नाणार नाणार रद्द झाला असा कुठला अध्यादेश कुठे दाखवा मला कागदी. अनेक वेळा मुख्यमंत्री बोललेले आहेत की नाणार रद्द होईल म्हणून, आहे का काय रिटर्नमध्ये? <clears throat> जर रिटर्नमध्ये नाही तर आम्ही अधिकृत कसं समजायचं? सर्वात जास्त शिव्या उद्धव ठाकरेंना घातल्यात आणि खासदाराला. आता एकदा फक्त ते गाडीत बसले आणि जे काय ते तिकडे जे काय झालं त्या समितीसमोर, म्हणजे शंभर टक्के अशोक वालम त्यांच्याबरोबर आहेत असं अधिकृत त्यांनी जाहीर केलं आहे का? मग कशावरून तुम्ही म्हणताय? कुठल्या संघटनेने असं जाहीर केलं आहे का अधिकृतपणे, लेखी दिलंय तुम्हाला की आम्ही आता शिवसेनेच्या आधिपत्याखाली आहोत, नाणार रद्द झाला पाहिजे या सगळ्या भूमिकेमध्ये सगळे आहेत. आणि आम्हीच त्याच्यापैकी एक म्हणतोय की हे दुटप्पी आहेत शिवसेनेवाले, हे कधीच रद्द करू शकत नाही. आणि हेच अशोक वालम आणि बाकीच्यांना आम्ही सांगतोय, उगाचच्या मांड्या घासू नका यांच्या बाजूला राहून, हे काही देणार नाही तुम्हाला, उलट तुम्हाला फाडून परत मुंबईला पाठवते.
आणि सर्व एवढ्या शिव्या घातल्यानंतर अशोक वालमनी पहिलं तर जायलाच नको होतं त्यांच्याकडे. ते आता लक्षात येईल त्यांना, हे काय करू शकत नाही, हे तर आता सिद्ध झाले. नाणार प्रकल्प रद्द झाला पाहिजे, अध्यादेश रद्द करा, जाहीर सत्कार आम्ही करू तुमचा, पण लेखी तरी दाखवा काहीतरी. ना विनायक राऊतला पाडायचा काही झालं तरी. आमचा विरोधक शिवसेना हे आम्ही जाहीरच केलंय. काही झालं तरी चालेल, कोकणाला वाचवायचं, शिवसेनेला यावेळेस झोपवायचं, विनायक राऊतला परत पाठवायचं, काही झालं तरी.
होऊ घातलेल्या आगामी निवडणुकीत कोण भरघोस मतांनी निवडून येतो याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. कारण ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष यांच्या कामांची केवळ उद्घाटनेच लोकप्रतिनिधी करत असल्याने निलेश राणेंचं पारडं मात्र जड असल्याचं दिसू लागल्याची चर्चा जनतेत होत आहे.